सकल मातंग समाजाच्या राज्य समन्वयकाची आज राज्यस्तरीय चिंतन बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या सर्व जिल्ह्यातले आमचे राज्य समन्वयक या बैठकीला हजर झालेले आहेत. या बैठकीमध्ये मागील दोन वर्ष दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस यामध्ये मातंग सकल मातंग समाजाने जे दोन भव्य मोर्चे काढले होते, त्याच्यानंतर आमच्या राज्य समन्वयकाच्या शासनासोबत ज्या बैठका झाल्या त्या संदर्भात या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला. मागच्या वर्षी राज्य शासनाने अनुसूचित जातीचे अबकड वर्गीकरण करण्यासाठी बदर जस्टिस बदर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली होती. त्या समितीला तीन महिन्याचा काळ अभ्यासासाठी दिलेला होता. तो कालावधी येणाऱ्या पंधरा जानेवारी रोजी संपत आहे. एकतर सर्वप्रथम त्या बदर समितीला आणखी मुदतवाढ देण्याची आवश्यकता आहे आणि मुदतवाढ दिल्यानंतर बदर समितीने वेळेमध्ये अबकड वर्गीकरणाचा पॉझिटिव्ह अहवाल सादर करण्याची अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही शासनाकडे आमचं प्रतिनिधी मंडळ जाऊन भेट देणार आहे आणि भेट देऊन देखील जर शासनाने अबकड वर्गीकरणाला वेळ लावला किंवा पूर्तता केलेली नाही तर त्यासाठी परत राज्यभर आंदोलन करून मोठे आंदोलन उभं करण्याची आम्ही या ठिकाणी चर्चा केलेली आहे. शासनाला आता त्यांनी दिलेले जे शब्द आहेत ती पाळण्याची ही वेळ आलेली आहे. शासनाने जर दिलेला शब्द पाळला नाही तर निश्चितपणे सकल मातंग समाज या शासनाच्या विरोधात देखील उठाव करेल. यापूर्वी बार्टीला अडीचशे कोटीचा निधी मिळालेला आहे. मातंग समाज खूप मागासलेला आहे. त्यांची तर एबीसीडी पासून सुरुवात, शून्यापासून सुरुवात करण्याची आवश्यकता आहे. आमचं तर म्हणणं आहे की पाचशे कोटीचा निधी मातंग समाजाच्या आरटीसाठी मिळाला पाहिजे, ज्यामुळे त्यांचं प्रगती होऊ शकते. आतापर्यंत बार्टी मार्फत सर्व समाजांचं, अनुसूचित जातीतल्या सर्व जातींचं कामकाज चालत होतं. आता मातंग समाजासाठी आणि त्यांच्या पोटजातीसाठी आरटीची स्थापना केलेली आहे. जेव्हा स्थापना सुरुवात आता झालेली आहे तर या समाजाचं जर खरोखर उत्थान करायचं असेल तर सरकारला ज्यादा बजेट प्रोव्हिजन करण्याची आवश्यकता आहे.
सामाजिक
नाही, शासनाच्या इच्छाशक्तीवर कसं राहील? शासनाने अभ्यास करण्याची आवश्यकता आहे, यांचं मागासलेपण समजून घेण्याची आवश्यकता आहे आणि हा समाजाची प्रगती कशी होईल याचा अभ्यास करून त्यांनी बजेट ठरवण्याची आवश्यकता आहे.
तुम्ही तसं काय
समाजाचं मागणं आहे आहे पाचशे कोटीचं. लोकसंख्या पन्नास पन्नास लाख. सकल मातंग समाजाच्या बॅनरखाली समाजाने आतापर्यंत जे प्रयत्न केले त्याच्यापैकी बऱ्याच मागण्या मार्गी लागलेल्या आहेत. आता ह्याच्यानंतर तर आमची स्टेप आहे की भारतरत्न साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी, परंतु हे काम केंद्र सरकारचं आहे. त्याच्यासाठी आम्ही राज्य सरकारला अशा पद्धतीचा ठराव मांडून भारत सरकारकडे पाठवण्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत.
वेळोवेळी राज्य
शासनाला त्याच्या शब्दाला जागावं लागेल.
यासाठी तुम्ही काही ठोस पावलं उचलताना दिसत नाही.
निश्चितपणे ठोस पावलं उचलताना आम्हाला येणाऱ्या भविष्यामध्ये ही मीटिंग त्याच्याचसाठी होती की शासनाने दिलेले शब्द जर पाळले नाही तर आम्ही ठोस पावलं उचलणार हे दाखवण्यासाठी ही बैठक आज आयोजित केली.